आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात बांगलादेशी घुसले आहेत. तिन्ही बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सर्व रुग्णांना बाहेर काढण्यात आलेला आहे. संशयास्पद व्यक्तीकडे संशयास्पद वस्तू आढळल्याने खळबळ उडालेली आहे. तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह यंत्रणा रुग्णालयात दाखल झालेल्या आहेत. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात बांगलादेशी तरुण या रुग्णालयात शिरल्याचा पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि त्या तिन्ही बांगलादेशी तरुणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. कसून चौकशी केली जाते. पोलीस कमला नेहरू रुग्णालयात दाखल झाले होते. खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णांना बाहेर काढण्यात आलेला आहे. बांगलादेशी तरुण रुग्णालयात शिरल्याचा संशय पोलीस व्यक्त करत होते आणि त्यानंतर या तिन्ही बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. कसून चौकशी केली जाते.
मला सर्वप्रथम फोन आला. माझ्या बहिणीचा फोन आल्यानंतर ना माझ्या बहिणीने सांगितलं की इथं तीन आतंकवादी आलेले आहेत. तीन घुसल्यानंतर त्यांनी काउंटरला बंदूक दाखवली असं मला समजलं. त्यावेळेस मी घरून पटकन इथं आले. इथं आल्यानंतर बघितलं पोलीस वगैरे सगळे इथं होते. पोलिसांनी त्यांना डांबून ठेवलं होतं, क- कडी वगैरे लावून ठेवली होती. तीन जण आहेत ते बांगलादेशी आहेत आणि ते.
काल जेव्हा मला दुपारी साडे अकरा बाराच्या दरम्यान ही माहिती कळाली, आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा ह्या व्यक्तीला लोहिया नगर भागामध्ये सोनवणे हॉस्पिटलच्या आवारात याच्या तीन चार लोकांसोबत बघितल्या बरोबर मी त्या क्षणी माझ्या ऑफिसमधनं हा व्हिडिओ आणि या इसमाचा फोटो मी व्हायरल केला आणि पोलिसांना आवाहन केलं की कॅमेऱ्याच्या द्वारा हे कुठे कुठे गेलेले आहेत ते तुम्ही सर्च करा आणि यांना पकडा, कारण हे संशयित आहेत. आणि बरोबर त्या संशयाला आज वाचा फुटली.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यातील या रुग्णालयात बांगलादेशी घुसले आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा सतर्क झालेली पाहायला मिळाली. तिन्ही बांगलादेशी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. कशा प्रकारे कारवाई केली जाते, कशा प्रकारे चौकशी केली जाते?
प्रज्ञा, खरं तर पुण्यातील फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये या तिघांची देखील जी आहे ती पुणे शहराचे पोलीस उपायुक्त असणारे संदीप सिंग गिल यांच्याकडून जी आहे ती चौकशी केली जाते आणि या चौकशीमधून सत्यता जी आहे ती पडताळण्याचं काम सध्या सुरू आहे.
जी जी
जी प्राथमिक माहिती मिळते ती माहितीनुसार पोलिसांना या तिघांवरती संशय होता आणि या तिघांना हे जे आहे ते कमला नेहरू रुग्णालयामध्ये काल आल्याची माहिती देखील पुणे पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पुणे पोलिसांचं कालच पथक कमला नेहरू रुग्णालयामध्ये गेलं होतं आणि हे जर इसम पुन्हा आले तर पहिल्यांदा आम्हाला कळवा अशा प्रकारची माहिती त्यांनी रुग्णालयात दिली होती आणि त्यानंतर आज हे तिघे जण या रुग्णालयामध्ये गेल्यानंतर पुणे पोलिसांना तिकडून फोन आला आणि मग पुणे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती समजते.
जी जी
परंतु या तिघांकडे अजून कोणतं शस्त्र सापडलं आहे का, या तिघांचा नेमका प्लॅन रुग्णालयासंदर्भामध्ये काय होता याबाबतची चौकशी पुणे पोलीस सध्या करतायत. त्यामुळे निष्कर्षापर्यंत आपण सध्या येऊ शकत नाही.
जी
या चौकशी संपल्यानंतर यातून जे आहे ते तथ्य बाहेर येईल. परंतु या तिघांची सध्या पुण्यातील फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये कसून चौकशी जी आहे ते झोन एक चे उपायुक्त संदीप सिंग गिल करतायत, वरिष्ठ पोलीस अधिकारी करतायत.
जी जी
त्यामुळे या चौकशी अंती यातून काय निष्पन्न होत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.